छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची निवड झाल्याबद्दल ढोरेगांव येथे सत्कार. सत्तार यांच्या हस्ते दहा लक्ष रुपयांच्या रोडचं लोकार्पण सोहळा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे मावळते पालकमंत्री संदीपान भुमरे लोकसभा निवडणुकीत निवडून आल्याने छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री कोण होईल अशी उत्सुकता लागली होती. अब्दुल सत्तार यांचे मुख्यमंत्रीसोबत असलेले जवळचे संबंध आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर असलेली पकड म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री पदाची माळ अब्दुल सत्तार यांच्या गळ्यात टाकली. पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल ढोरेगाव येथे सरपंच आयुब पटेल मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अब्दुल सत्तार यांच्या विकास निधीतून दहा लक्ष रुपयांचं रस्त्याच्या लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी सरपंच अयुब पटेल, करीम पटेल, सुलेमान पटेल, अब्दुल पटेल, अल्ताफ पटेल, शकील पटेल, खलील पटेल, मुख्तार पटेल, कदीर पटेल, समद पटेल, अशफाक पटेल, ॲडव्होकेट रज्जाक पटेल, उपसरपंच पुंजाराम पठारे, ग्रामपंचायत सदस्य अशोक शेवाळे, सोलेगाव सरपंच संतोष पवार, अनवर शेख, रफिक सय्यद, कलीम शेख, अंकुश गोरे, संपत पवार, किसनसिंग राजपूत, कदीर सय्यद यासह पंचक्रोशीतील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे, बीट अंमलदार दत्तात्रय अवधूत, विजय पाखरे, अनिरुद्ध शिंदे, रामेश्वर जारवाल आदींसह पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी होते. प्रतिनिधी विशाल जोशी, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.